नयनात नाही प्रतीक्षा माझ्या, रात्र केव्हाच गेली उलटुनी. नयनात नाही प्रतीक्षा माझ्या, रात्र केव्हाच गेली उलटुनी. गुलाबाचे कोमेजणे नशिबी त्याच्या, खेळ झाला हा सगळा प्रेमाचा. वेळ निघून गेली आता, आता काहीच न उरले माझे, प्राण नाहीत शब्दात माझ्या. भिजते तरी आजही आसवांनी उशी, भिजते तरी आजही आसवांनी उशी, एक आस धरून बसते वेडी मी मनाशी. माहीत आहे आता परतुनी दिवस नाही येणार, समजविते मी कठोर मनास माझ्या. माहीत आहे आता परतुनी दिवस नाही येणार, समजविते मी कठोर मनास माझ्या. मित्रांनो, या प्रेमाची परिणिती इतकी विदारक होईल असे वाटले नव्हते, असे वाटले नव्हते.